लोकशाही अधिक सक्षम, पारदर्शक आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी सुलभ व्हावी या उद्देशाने राज्य निवडणूक आयोगाने विकसित केलेल्या निवडणूक अधिकारी ॲपचा व्यापक प्रसार आज नौपाडा प्रभाग समितीत करण्यात आला. महानगरपालिका आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त तथा नोडल अधिकारी मिताली संचेती यांच्या सहकार्याने आणि नौपाडा कोपरी प्रभाग समितीच्या निवडणूक निर्णय अधिकारी प्रज्ञा सावंत यांच्या पुढाकाराने नौपाडा प्रभाग समितीने जोरदार आणि प्रभावी जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेला नागरिकांचा प्रतिसाद मिळाला असून डिजिटल माध्यमाच्या साहाय्याने मतदानापर्यंत थेट पोहोचण्याचा हा उपक्रम नागरिकांचं लक्ष वेधून घेत आहे. निवडणूक प्रक्रियेविषयी अचूक आणि विश्वासार्ह माहिती एका क्लिकवर उपलब्ध व्हावी यासाठी हे ॲप विकसित करण्यात आले आहे. मतदान यादी तपासणे, मतदान केंद्राची माहिती, मतदानाची तारीख व वेळ, उमेदवारांची माहिती तसेच निवडणुकांशी संबंधित महत्त्वाच्या सूचना या सर्व बाबी या ॲपद्वारे सहज उपलब्ध होत आहे. विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिक, प्रथमच मतदान करणारे युवक युवती तसेच कामानिमित्त व्यस्त असलेले नागरिक हे ॲप अत्यंत उपयोगी ठरत आहे. नौपाडा प्रभाग समितीच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या या मोहिमेअंतर्गत घरामध्ये जाऊन मार्गदर्शन, चौका चौकात माहिती फलक, बॅनर, पोस्टर तसेच प्रत्यक्ष अप्रत्यक्षद्वारे ॲप डाउनलोड व वापराचे प्रशिक्षण दिले जात आहे. खारकर आळी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड आणि विकास स्लम या परिसरात गाडी फिरवून भोंग्याद्वारे मोठ्या आवाजात मतदान ॲपचा प्रचार करत होती. शिक्षिका चंद्रिका पालन स्वीप टीमच्या सोबत एकत्रित नागरिकांशी संवाद साधत असून प्रत्येक मत महत्त्वाचे आहे असा संदेश प्रभावीपणे पोचवत आहेत.